महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क.
शेतकऱ्यांना त्यांच्या शेती व्यवसायासोबतच दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी गायीचा गोठा बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना जनावरांचे संरक्षण, आरोग्य आणि उत्पादन क्षमता सुधारण्यास मदत मिळते. शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी ठराविक अनुदान दिले जाते. याची रक्कम प्रकल्पाच्या आकार, जनावरांच्या संख्येवर आणि स्थानिक गरजांवर अवलंबून असते. सामान्यतः 50 ते 75% अनुदान दिले जाते. अर्जदार शेतकरी असावा, संबंधित गावातील रहिवासी प्रमाणपत्र असावे, शेतीसाठी जमिनीच्या मालकीचे दस्तावेज असावेत. दुग्ध व्यवसाय किंवा पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, अर्जदाराच्या गावचा रहिवासी प्रमाणपत्राचा दाखला, जमिनीची कागदपत्रे यामध्ये सातबारा उतारा किंवा जमीन मालकीची साक्ष, बँक खात्याचे तपशील, दुग्ध व्यवसाय किंवा पशुपालनाशी संबंधित कागदपत्रे, जनावरांची संख्या, प्रकार आणि व्यवसाय नोंदणी जर असेल तर. अर्जाच्या फॉर्मसाठी गावातील ग्रामसेवक किंवा पंचायत कार्यालयाशी संपर्क करा. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत पोर्टलवरून https://mahaonline.gov.inवर अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. अर्ज आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर मंजुरी दिली जाईल. मंजूर लाभार्थ्यांना अनुदान थेट बँक खात्यात जमा होईल.